नावाने, बाळूमामांच्या सेवेच्या नावाने, बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावाने, मुरगाईच्या नावाने, मुळे महाराजांच्या नावाने, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने, जय बाळू.
नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील येळेवाडी या ठिकाणी आलेलो आहे. Majhya Balumamachi Vaari या भागाचा पहिला भाग आज आपण बघत आहात. खरं तर बाळूमामाचे हे भक्त केव्हा झाले, हे मंदिर केव्हा बांध बांधले आणि कोणकोणते कार्यक्रम या मंदिरात केले जातात, तसंच बाळूमामाचा उत्सव चार तारखेला आहे, अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपल्या माणदेश भूषण सोबत आहे ते सर्व बाळूमामाचे भक्त आहेत.
येळेवाडी ते टाकेवाडी या रस्त्यावर श्री बाळूमामाचे मंदिर आहे आणि आपल्याला बाळूमामाचं दर्शन होत आहे. आपल्याला बाळूमामाचं दर्शन होत आहे. आता आपण आलोय ते बाळूमामाच्या मंदिर परिसरात. आपल्याला हा भव्य मंदिर परिसर पाहावयास मिळत आहे. खरं तर काही दिवसापूर्वी हे मंदिर बांधलेलं आहे, पण भक्तांच्या सढळ मदतीतून या बाळूमामाच्या भक्तांनी परिसर अतिशय नयनरम्य असं केलेला आहे. मोठा परिसर आहे आणि परिसरामध्ये विविध झाडांची लागवडही करण्यात आलेली आहे. भविष्यात आपल्याला ही झाडं सावली देणारी आहेत. आता आपण थेट मंदिरात आलेलो आहे. आपल्याला नंदीचं दर्शन झालेलं आहे आणि बाळूमामाच्या जन्मोत्सवानिमित्त कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्याचा बोर्ड आपल्याला वाचवायस पाहावयास मिळत आहे. बावीस तारखेपासून हा महोत्सव सुरू केलेला आहे आणि शेवटचा दिवस हा चार तारखेचा आहे. कोणकोणते कार्यक्रम आहेत याची रूपरेषा आपल्याला या बोर्डावर आपल्याला पाहावयास मिळत आहे. खरं तर Biroba चं दर्शन घेतल्यानंतर भाविक Satoba ला जात असतात आणि येळेवाडी ते टाकवाडीच्या रस्त्यावरच हे मंदिर बरकडी वस्ती येथे आहे.
नमस्कार,
नमस्कार,
नमस्ते.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव विजय शिवाजी बरकडे.
बरं, एक सांगा, आपल्या बाळूमामाला तुम्ही किती वर्षापासून जात आहात?
बाळूमामाला तर आम्ही गेल्या दहा वर्षापासून जातो, परंतु गेल्या पाच वर्षापूर्वी दोन हजार वीस साली बाळूमामांचा बगा नंबर चौदा या परिसरामध्ये आला होता आणि परिसरामध्ये आल्यानंतर या ठिकाणी बाळूमामांचा जन्मोत्सव साजरा झाला.
हम्म.
जवळजवळ पंधरा दिवस बाळूमामांचा चौदा नंबर बघा या ठिकाणी वास्तव्यास आला आणि या मंदिराच्या ठिकाणीच ती पालखी होती आणि त्या काळामध्ये मोठा जन्मोत्सव साजरा झाला.
आणि त्याचंच रूपांतर परत दुसऱ्या वर्षी पण तोच बघा या ठिकाणी आला, चौदा नंबर बघा दुसऱ्या वर्षी पण आला आणि त्या दुसऱ्या वर्षी पण या ठिकाणी जन्मोत्सवाचा कार्यक्रम झाला आणि ती परंपरा कायम ठेवत आम्ही त्याच ठिकाणी तिसऱ्या वर्षी बाळूमामांच्या मंदिराची स्थापना केली आणि तिसऱ्या वर्षी पण जन्मोत्सवाचा सोहळा कायम ठेवत आज अखेर दोन हजार पंचवीस अखेर आम्ही दरवर्षी पंधरा दिवस या ठिकाणी बाळूमामांचा जन्मोत्सव सोहळा साजरा करतो. घटस्थापना सुरू झाली की घटस्थापना सुरू करून या ठिकाणी बाळूमामाचा जन्मोत्सव सोहळा सुरू होतो. त्यामध्ये रोज या ठिकाणी कीर्तन आयोजित असतं, महाप्रसाद आयोजित असतं आणि रोजचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित असतात. हा सोहळा दसरा होऊन बाळूमामांचा जन्मोत्सव होईपर्यंत चालू असतो. जन्मोत्सवा दिवशी दिवसभर वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी होतो. साधारणतः तीन ते साडेतीन हजार पब्लिक या जन्मोत्सव सोहळ्याला या ठिकाणी येत असतं. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरामध्ये आजपर्यंत कुठल्याही स्वरूपाची देणगी वर्गणी कुणालाही मागितलेली नाही. लोकांच्या स्वइच्छेनं जे पैसे गोळा होतील त्या पैशावरती या ठिकाणी मंदिर उभं केलं. आणि जर रविवारी या ठिकाणी महाप्रसाद केला जातो, जर रविवारी साधारणतः सातशे ते आठशे लोक या ठिकाणी महाप्रसादाला उपस्थित असतात. तसेच जर अमावस्याला सुद्धा या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होतो, अन्नदानाचा कार्यक्रम होतो. अमावस्याला साधारणतः दोन ते अडीच हजार लोक या ठिकाणी जर अमावस्याला उपस्थित असतात. असा हा एकंदरीत मंदिराचा प्रवास आहे. गेल्या तीन वर्षामध्ये वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात आणि मंदिराचं कार्य सुद्धा वाढत चाललेलं आहे. लोकांची गर्दी सुद्धा या ठिकाणी वाढत चाललेली आहे. येऊन आपापल्या सोयीच्छेने अन्नदान करतात, देवाचं दर्शन घेतात आणि गुण्या गोविंदाने या ठिकाणी मनोरंजन करून निघून जातात. हा इथलं वैशिष्ट्य आहे.
बर, आता तुम्ही सगळी माहिती सांगितलेली आहे, पण अं, जो आपला अं, जन्मोत्सव काळ आहे त्यावेळेला जे कीर्तनकार आहेत त्या दिवसाचं नियोजन कसं आहे? म्हणजे तुमचा कार्यक्रम सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
आता जन्मोत्सव काळामध्ये संध्याकाळीच कार्यक्रम असतो. संध्याकाळी सात वाजता कीर्तन सुरू होतात.
बर.
सात ते नऊ वाजेपर्यंत कीर्तन असतं. नऊ वाजता महाप्रसाद चालू होतो. दहा साडे दहा पर्यंत पूर्ण महाप्रसाद पूर्ण होतो आणि त्या दिवसाचा कार्यक्रम संपतो. असं जवळजवळ आता चार तारखेपर्यंत रोज कंटिन्यू कीर्तनाचं नियोजन या ठिकाणी आहे आणि जवळजवळ तेरा दिवस हा कार्यक्रम दरवर्षीच तेरा दिवस हा कार्यक्रम सुरू असतो.
बरं, कुणा कुणाचे आतापर्यंत कीर्तन झालेत काय वगैरे?
आतापर्यंत या ठिकाणी अगदी नामांकित सागर सागर महाराज बोराटे, त्याच्यानंतर सुळ महाराज, असे वेगवेगळे मोठमोठे महाराज या ठिकाणी, संकेत महाराज यादव, अशा बऱ्याच महाराजांची कीर्तन या ठिकाणी झालेले.
आता इ- आणि या वर्षी अं, कुणाचं आहे मग आपल्या ह्याला?
यावर्षी Sunil Maharaj Yadav शेवटच्या दिवशी चार तारखेला Sunil Maharaj Yadav यांच्या कीर्तनाची सेवा आयोजित आहे.
धन्यवाद. अं, तुमचं नाव सांगा आता.
माझं नाव प्रशांत सोनबावीरकर.
अं, प्रशांत, अं, आता हे सर्व सोहळा बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं अजून, म्हणजे काय सांगता अजून?
या ठिकाणी गेली पाच वर्ष बाळूमामाचा जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो. या अलीकडे आपण पाहिलं तर बाळूमामाचे भक्त संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशभरात बाळूमामाच्या भक्तीचा महासागर उसळलेला आहे. आणि या मंदिराच्या निमित्तानं या परिसरातील असोत, माण तालुक्यातील असोत, माण तालुक्याच्या आजूबाजूच्या दोन तीन तालुक्यातील लोकांना हे जवळचं आपलं हक्काचं मंदिर आणि महत्वाचं श्रद्धेचं ठिकाण झालेलं आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी भाविकांची वर्दळ असते. दर अमावस्येला अनेक भाविक सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी येऊन जात असतात. त्याशिवाय या मंदिराचं महत्व असं आहे की अमावस्येच्या दिवशी धनगर समाजाची दोन प्रख्यात देवस्थानं, एक Satoba आणि एक Biroba, या दोन्हीच्या मधल्या अंतरात मधल्या रस्त्यावरच हे बाळूमामाचं मंदिर भरकडे वस्ती येळेवाडी या ठिकाणी असल्यामुळं अमावस्येच्या दिवशी जे जे भाविक सतोशाला Biroba ला येतात त्यांचं बाळूमामाचं दर्शन हे आपसुकच घडतं, त्यांना बाळूमामा या ठिकाणी भेटतात. त्यामुळं या ठिकाणाचं महत्व वाढलेलं आहे. आणि त्यामुळं भाविकांना कुणाला अन्नदान करायचं असेल, कुणाला आपल्या श्रद्धा बाळूमामांपर्यंत आपलं म्हणणं मांडायचं असेल, त्यांना एक हक्काचं व्यासपीठ किंवा एक ठिकाण झालेलं आहे. असं हे महत्व या मंदिराचं आहे.
धन्यवाद. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अजून काय तुम्ही सांगताल?
या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढंच सांगेल की या मंदिर विविध कार्यक्रमाबरोबर मंदिराचा भौतिक विकास सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. आता मंदिराच्या भोवतीनं मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड सुद्धा केलेली आहे. ती पूर्ण झाडं यावर्षी चांगला पाऊस असल्यामुळे पूर्ण लागून सुद्धा निघालेली आहेत. येत्या काही काळामध्ये इथला परिसर अतिशय सुंदर बनला जाईल. इथं बसण्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे. तसेच पावसाचा निवारा व्हावा त्यासाठी एक मोठं शेड सुद्धा या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर मंदिराचं शिखराचं काम सुद्धा थोड्याच कालावधीमध्ये सुरू होणार आहे आणि मंदिराचं काम सुद्धा मोठ्या जोमानं चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पूर्ण होणार आहे. तसेच याबरोबर आता जो चार तारखेला जन्मोत्सव सोहळा येतोय त्या निमित्तानं मी सर्व भाविक भक्तांना विनंती करेल की अगदी बघण्यासारखा आणि आदमापूरमध्ये ज्या पद्धतीनं जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो त्याच पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा चार तारखेला अगदी सकाळी सात वाजता या येळेवाडी गावामध्ये ज्योतीचं आगमन होणार आणि त्या ज्योतीची मिरवणूक आणि बाळूमामांच्या पालखीची मिरवणूक येळेवाडी ते बाळूमामा मंदिर बरकडे वस्ती या ठिकाणी मिरवणूक होईल. मिरवणूक झाल्यानंतर बाळूमामांची सकाळी नऊ वाजता आरती होईल. आरती झाल्यानंतर Mahaprasad होईल आणि Mahaprasad झाल्यानंतर दिवसभर या ठिकाणी गजनृत्य, तसेच वेगवेगळ्या ओव्यांचे कार्यक्रम आणि दोन ते चार Sunil Maharaj Yadav यांचं अतिशय उत्तम असं कीर्तनाची सेवा या ठिकाणी आयोजित आहे. आणि चार ते चार तेवीस या दरम्यान बाळूमामांचा पाळणा होऊन बाळ-, बाळूमामांचा जन्मोत्सव साजरा होईल, फुलं टाकली जातील आणि त्यानंतर सुद्धा महाप्रसादाचं मोठं नियोजन आहे. या वर्षीचा महाप्रसाद तुकाराम शंकर बरकडे या भाविक भक्ताकडून देण्यात आलेला आहे. सुमारे तीन ते चार हजार लोकांचं महाप्रसादाचं नियोजन त्या दिवशी केलं जाणार आहे. आणि शेवटी या मंदिराला बाळूमामाचीच मेंढरं किंवा आमच्या गावातील जी मेंढरं आहेत ती या ठिकाणी या मंदि-, मंदिराच्या भोवती पळवली जातात. गेल्या चार वर्षापा-, वर्षापासून तो सुद्धा उपक्रम या ठिकाणी साजरा केला जातो. आणि त्यानंतर स-, स-, सात ते साडेसात वाजता त्या जन्मोत्सव सोहळ्याचा सांगता समारंभ सुद्धा या ठिकाणी होतो आणि सोहळा संपन्न होतो.
धन्यवाद. माणदेश भूषणचा पहिला भाग आहे Majhya Balumamachi Vaari. या भागासाठी आज आपण या बाळूमामाच्या मंदिरात आलेलो आहोत. खरं तर आपल्याला बघायला मिळतंय ते नवीनच मंदिर बांधलेलं आहे, पण जरी मंदिर नवीन असलं तरी त्यांचे जे वर्षभर कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाला खरं तर Satoba आणि Biroba हे दोन्ही देवाच्या मध्येच हे देवस्थान आहे. त्याच्यामुळे भाविकांची दिवसेंदिवस गर्दी वाढत चाललेलं आहे. पण गर्दी जरी वाढत असली तरी जे मंदिर बांधलेलं आहे त्या ग्रामस्थांनी म्हणजे भाविकांनी सुद्धा मंदिर परिसर खूप छान बनवलेला आहे आणि शिखराचं काम अल्पावधीतच ते पूर्णत्वाकडे जाणार आहे. तर आपल्या माणदेश भूषणशी बाळूमामाचे सर्व भक्त बोललेले आहेत, विविध कार्यक्रमाची माहिती दिलेली आहे. त्यांना सर्वांना धन्यवाद. आणि बोला बोला बाळूमामाच्या नावानं,
चांगले
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांगले.